परभणी एल आय सी कार्यालयामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. परभणी शहरातील भारतीय जीवन विमा निगम मुख्य शाखा कार्यालयामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीचे औचित्य साधून आणि आज दिनांक सव्वीस एप्रिल रोजी वैचारिक मेजवानीचे आयोजन करण्यात आले होते. अनेक मान्यवर मंडळी व अनेक विमा प्रतिनिधी व आंबेडकर प्रेमी अनुयायी यांच्या उपस्थितीत संपन्न झाले आहे. परभणी शाखेतील अधिकारी, कर्मचारी, विकास अधिकारी व विमा प्रतिनिधी यांच्या संयुक्त विद्यमाने वैचारिक प्रबोधनपर कार्यक्रमाची मेजवानी देण्यात आली होती. या कार्यक्रमाच्या मंचावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एस एल पंपुलवार, परभणी मुख्य शाखा अधिकारी, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रवी वर्मा डाटला, मार्केटिंग मॅनेजर, नांदेड विभाग, प्रख्यात वक्ते प्राध्यापक डॉक्टर आनंद इंजेगावकर, स्वर्गीय नितीन महाविद्यालय पाथरी शाखेतील अधिकारी दादाराव शिंदे, सुधाकर शेळके, विजय शहाणे, उमेश भुजबळ, विकास अधिकारी सुदाम कस्तुरे, परभणी जिल्हा लियाफी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष डी टी पौळ, तसेच जयंती अध्यक्ष मोहम्मद रफिक, जयंती स्वागत अध्यक्ष बी एन वाघमारे यासह अनेक मान्यवर मंडळीची मंचावर उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाखेतील उत्कृष्ट कार्य करणारे अधिकारी, कर्मचारी, विमा प्रतिनिधी यांचा मान सन्मान सत्कार करण्यात आला. पुढे या कार्यक्रमात बोलताना प्रख्यात वक्ते प्राध्यापक डॉक्टर अनंत इंजेगावकर यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विशाल कार्याबाबत बोलताना सांगितले की माता रमाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या आयुष्यात अनंत अडचणी, अनंत यातना सहन करत जागतिक पातळीवरचे उच्च शिक्षण घेत बलाढ्य भारत देशाची संविधान लिखाण करून देशातील अनंत जाती, धर्म, पंथ, स्त्री, पुरुष, असंख्य भाषा बोलीसह तुच्छ समजल्या जाणाऱ्या दीनदलित, वंचित, उपेक्षित घटकांसह सर्व अल्पसंख्याक, बहुसंख्याक भारतीय नागरिकांना संविधानाच्या चौकटीतून न्याय देत येणाऱ्या अनंत वर्षात देखील संविधान सर्व सर्वांचे संरक्षण करेल याची तरतूद करत हे अनेक छोटे मोठे राज्य मिळून एक बलाढ्य भारत देश संविधानाने महान देश निर्माण केले आहे. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील तमाम विमा प्रतिनिधी, नागरिक व आंबेडकर प्रेमींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गवनकर यांनी केले तर आभार प्रदर्शन गिनगिने यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लियाफी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष डी टी पौळ, तसेच जयंती अध्यक्ष मोहम्मद रफिक, स्वागत अध्यक्ष बी एन वाघमारे यासह सर्व विमा प्रतिनिधींनी अथक परिश्रम घेतले होते. या कार्यक्रमानंतर आलेल्या मान्यवर मंडळीने आपले मनोगत व्यक्त करताना काय सांगितले ते पहा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की एक उनतीसवीं जयंती साजरी करें हमने. इसमें बहुत कम टाइम में बहुत अच्छा करने की कोशिश करें. लोग भी रिस्पॉन्स दिए, लोग भी अच्छे आए, जितनी उम्मीद थी उससे ज़्यादा लोग आए. और कार्यक्रम को सक्सेस करने के लिए हमारे डी ओ कस्तूरे साहब, हमारे सैयद बी एन वाघमारे, गिनगिने, ये सब ने मिल के हमने मेहनत करके जमा करा, मतलब अच्छे से अच्छा करने की कोशिश करें शॉर्ट कर में. अब आने वाली जयंती को ज़रा हम थोड़ा टाइम लेके अच्छे से करने की कोशिश करेंगे. इतनी बात करता हूँ आपको.
वर्षापासून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती परभणी एल I C शाखेमध्ये साजरी करत आहोत. आम्ही दरवर्षी बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आम्ही पाणी पोहोच वाटपाचा कार्यक्रम करत होतो, पण मागील कोरोनापासून थोडं आमचं ते काम आहे मागे पडलेलं आहे. तरीसुद्धा आम्ही एल I C ऑफिसमध्ये मोठ्या थाटामाटामध्ये सर्व कर्मचारी, विकास अधिकारी, विमा प्रतिनिधी बंधू मोठ्या थाटामाटात जयंती साजरी करत आहोत आम्ही. आणि त्यामध्ये सर्वच घटकांचा सहभाग आहे. असं नाही की जयंती म्हणजे एका विशिष्ट वर्ग आहे, इथे सर्वच जातीचे लोक सहभागी होतात, कार्यक्रमाला उपस्थित राहतात, चांगले भाषण पण करतात. आणि आम्ही दरवर्षी एक नवीन वक्ता बोलवण्याचं काम करतो. यावर्षी आम्ही डॉक्टर इंजेगावकर सर यांना बोलवलं होतं. आमच्या कार्यक्रमाला आमच्या शाखेचे नांदेड विभागाचे मंडळी पण उपस्थित असतात. Chief S D M sir, marketing manager sir, यावर्षी आमच्या शाखेला मार्केटिंग मॅनेजर श्री वर्मास दाटला सर उपस्थित होते. आणि यावर्षी जयंती कमिटीनं खूपच उत्कृष्ट प्रकारे कार्यक्रम घेतला आहे. यामध्ये आपले बालासाहेब वाघमारे सर आहेत, गिनगिने सर आहेत, आमच्या शाखेचे पोपलार सर उपस्थित आहेत, लिएपे संघटनेचे कोळ सर आहेत उपस्थित आहेत, आपल्या जयंती कमिटीचे अध्यक्ष रफिक सर आहेत, शेळके सर आहेत, मी कस्तुरे सर आहे. सर्वांनीच उपस्थित राहिलात आणि आम्ही जयंतीचा आज कार्यक्रम उपस्थित केला आणि महामानवांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. धन्यवाद.
आज एल I C शाखा परिवारातर्फे डॉक्टर बाबासाहेबांच्या एकशे चौतीसशे जयंतीनिमित्त डॉक्टर आनंद इंजेगावकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जयंतीचा प्रोग्राम या ठिकाणी साजरा करण्यात आला. कार्यक्रमामध्ये आमच्या एल I C परिवारातले सर्व सर्व घटक, महिला, भगिनी, विकास अधिकारी कार्यक्रमाला उपस्थित होते. आमच्या नांदेड मंडळचे मार्केटिंग मॅनेजर श्री दाटला साहेब पण या कार्यक्रमास उपस्थित होते. एकंदरीत डॉक्टर बाबासाहेबांच्या जीवनावरील विचाराची देवाणघेवाण चांगल्या मोठ्या प्रमाणात डॉक्टर आनंद इंजेगावकरच्या या साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व श्रोत्यांना त्याचा लाभ घेता आला. आणि एल I C नेहमी अशा अशा प्रकारच्या कार्यक्रमामध्ये हिरिरीनं भाग घेतं आणि त्याचाच एक भाग म्हणून यावर्षी हा कार्यक्रम झाला. तर एकंदरीत हा जो कार्यक्रम जो आहे डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये विचाराची देवाणघेवाणचा हा कार्यक्रम चांगल्या रीतीनं एल I C शाखा परिवारातर्फे एल I C परिसरात पार पडला असं मी मला असं वाटतं.
जिं
तरी ते सावध व्हायचं, अरे काहीतरी आहे आज.
आणि मग हा सगळा ताफा त्या मेलेल्या जनावराच्या दिशेने जायचा. हा एकीकडून ते जनावर फाडायचा, कुत्रे दुसरीकडून जनावर तोडायचे. हा इकडून फाडायचा, कुत्रे तिकडून तोडायचे. हा इकडून फाडायचा, कुत्रे तिकडून तोडायचे. हा कुत्र्याच्या अंगावर धावायचा, कुत्रे जवळ आले की फाडीत फाडीत, आता आपल्याला काही मिळणार नाही म्हणून. हा कुत्र्याच्या अंगावर धावायचा, कुत्र्याच्या अंगावर धावायचा, हा कुत्र्याच्या अंगावर धावायचा, कुत्र्याच्या अंगावर धावायचे. कुत्र्यासोबत हे युद्ध त्या माळावर सुरू व्हायचं. कुत्र्याच्या पातळीवर नेलेल्या आमच्या समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुपर क्लास वन बनवलं. लक्षात ठेवा. काय होते आमचे हाल, कुत्रेही खात नव्हते, इतके हाल होते. आणि या पातळीवरच्या या समाजाला डॉक्टर बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या संविधानानं आज कुठं कुठल्या लेवलवर आम्ही कल्पनाही करू शकत नाही की एक माणूस काय देऊ शकतो समाजाला, किती देऊ शकतो समाजाला, किती द्यावं एका माणसाने, कल्पनाही करू शकत नाही. मी एकट्याच शंभर माणसाचं, दोनशे माणसाचं, हजारो माणसाचं काम केलेलं आहे असं बाबासाहेबांनी उगाच नाही, इतकं दिलेलं आहे. आणि हे सगळं काम बाबासाहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून अधिकाराने सांगितलेलं आहे बाबासाहेबांनी, समाजाचं कल्याण झालं त्याला बुद्धिजीवी वर्ग जबाबदार असतो, आणि समाजाचा जर सत्यानाश झाला त्यालाही बुद्धिजीवी वर्ग जबाबदार असतो. बुद्धिजीवी वर्ग आपली जबाबदारी झटकू शकत. नोकरदार वर्ग, बुद्धिजीवी वर्ग नोकरदार जबाबदार.
जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.